दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड विधानसभेचे महायुतीचे उमेदवार भरतशेठ गोगावले यांची निजामपूर बाजारपेठमध्ये रेकॉर्ड ब्रेक जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी सांगितले की मी सभेला येईल की नाही ही शंका लोकांना होती, परंतु निजामपूरचा सातबारा हा कोणाचा नसून हा सातबारा आमचाच आहे. जे पक्ष सोडून गेले असतील त्यांना जागा दाखवून देऊ, असा टोला खासदार तटकरे यांनी बाबूशेठ खानविलकर यांना नाव न घेता हाणला.
मध्ये सुद्धा होतो की निजामपूरला मी येईल की नाही. निजामपूरचा सातबारा कोणाचा नाही, निजामपूरचा सातबारा हा आमचा आहे, त्याच्यात कोणाच्या मनामध्ये शंका नाही. कुणी वेगवेगळ्या अफवा पसरवण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न करेल. जसं तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला की मीच कोणाला पाठवलंय, काय माझीही नियत नाही, कधी राहिलेलं नाही. पण याचा अर्थ जे कोण गेले त्यांना सुद्धा त्यांची जागा दाखवल्याशिवाय सुनील तटकरे स्पष्ट वक्ता नाही, हा सुद्धा इशारा या ठिकाणी. विचाराची तफावत करतात आणि एखाद्या स्पष्टपणाची ताकद येणाऱ्या पाठीमागे जायला उभारण्यासाठी आपण काहीतरी वेगळी भूमिका घेता, त्याला माझ्यासारखा कार्यकर्ता ते आयुष्यात कधी खपवून घेणार नाही. हा इशारा सुद्धा जे कोण गेले असतील त्यांना या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी मी देऊ इच्छितो.
आमदार गोगावले यांनी म्हटले की आम्ही आमदारकीचा तोरा कधी मिरवला नाही. ज्यांनी आमदारकीचा तोरा मिरवला त्यांना मायबाप लोकांनी घरी बसवले.
चौकार मारण्यासाठी हा मावळा तुमचा सज्ज आहे, लक्षात ठेवा. आम्ही पाच वर्षातून एकदा तुमच्याकडे आशीर्वाद मागतोय. पाच वर्ष तुमच्या आम्ही सेवेकरी म्हणून काम करणार आहोत. सेवेकरी आम्ही आमदारकीचा तोरा कधी मिरवलेला नाही आहे. ज्याने आमदारकीचे तोरे मिळव मिरवले त्यांना लोकांनी तुम्ही घरी बसवलं. दिली होती ना संधी, मगाशी सांगितलं, एकदा संधी दिली मग पुढं काय झालं? अरे त्यावेळेला तटकरे साहेबांनी पण <clears throat> तुमचे उपकार केले, त्या तटकरे साहेबांची पण जाणीव नाही ठेवली. त्यांना पण काय बोलले काय नाही, रोह्याच्या भाषणात, श्रीवर्धन म्हसळ्याच्या भाषणात ते काय आम्ही जनता विसरलेलो नाही आहे. आणि म्हणून त्याची परतफेड करण्याची हीच वेळ आलेली आहे.
lokshakti लाईव्हसाठी गौतम जाधव, इंदापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.